नमस्कार, welcome to my channel create simple and easy. आपल्याकडे अशी एखादी आयडिया असते किंवा आपल्याला ती दुसऱ्यांकडून मिळते आणि जर ती आयडिया ॲक्च्युली work झाली तर घरातील cleaning असो, ऑर्गनायझेशन किंवा home decor करायचं असो, सगळं काही सोपं होऊन जातं आणि ते करताना आपला उत्साहसुद्धा वेगळ्याच लेवलचा असतो. आज मी तुमच्याशी अशा काही आयडिया शेअर करणार आहे की त्या ॲक्च्युली work होतात. So let's get started. घर डेकोरेट करायचं आहे पण वेळ नाही किंवा काही आयडिया मिळत नाही की कसं घर सजवू, तर मी तुमच्याशी दोन आयडिया शेअर करणार आहे. नंबर वन, एखादा कॉर्नर किंवा डिस्प्ले युनिट डेकोरेट करायचं आहे तर इंडोर प्लांट हे बेस्ट ऑप्शन आहे. स्वस्त आणि मस्त, शिवाय त्याची जास्त केअरसुद्धा घ्यावी लागत नाही. आठवड्यातून दोन वेळा पाणी घातलं तरी पुरेसं होतं. फक्त एक प्लांट ॲड केल्याने ती जागा अधिकच खुलून दिसते आणि आपल्याला फ्रेशसुद्धा वाटतं. आपल्या घरामध्ये अशी एखादी भिंत असते की आजूबाजूला दरवाजे असतात आणि त्यामुळे तिथे फर्निचर ठेवू शकत नाही आणि ती भिंत अशीच रिकामी राहते. तर त्या भिंतीला एखादं स्टेटमेंट पीस किंवा मोठी फ्रेम लावून तो भाग अजून ॲट्रॅक्टिव्ह करू शकतो. फ्रेम लावल्यामुळे त्या भिंतीजवळून जाताना त्याचा अडथळा होत नाही आणि ती स्पेस छान दिसते. तसेच सोफा किंवा बेडच्या मागेसुद्धा अशाच प्रकारे मोठी फ्रेम लावू शकतो. स्टेटमेंट पीस किंवा फ्रेम अशी सिलेक्ट करा की ती प्लेन असावी, यामुळे cleaning करायला त्रास होत नाही. आता मी तुमच्याशी अशी एक आयडिया शेअर करणार आहे की ती माझ्यासाठी ॲक्च्युली work झाली. चेस्ट ऑफ ड्रॉवरवरील हा भाग मी थोडासा डेकोरेट केला आहे. खरं तर हा भाग डेकोरेट करण्यामागचं खरं कारण मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. हा ट्रे किती छान आहे, पण ह्या ट्रेमध्ये तुम्ही पहा मी किती गोष्टी ठेवल्या आहेत. हा रिमोट आहे, त्या वाडग्यामध्ये मोबाईल रिलेटेड काही वायर्स आहेत त्या की मला नेहमी लागतात, तर त्यासुद्धा मी इथे ठेवल्या आहेत. म्हणजे काय, तर या सर्व गोष्टींचा बाहेर पसारा होऊ नये यासाठी मी ह्या सर्व गोष्टी एका ट्रेमध्ये हिडन करून म्हणजेच लपवून ठेवल्या आहेत. या ट्रेमध्ये या सर्व गोष्टी ठेवल्यामुळे त्यांचा बाहेर पसारा होत नाही आणि मला लागेल तेव्हा इझी ॲक्सेस होतं. आहे की नाही मस्त आयडिया?
अशा प्रकारे उंचीवर कॅबिनेट असतील तर तिथपर्यंत आपली नजर पोहोचत नाही किंवा मागील वस्तू काढणे खूप हेक्टिक होऊन जातं. तर यासाठी मी अशा प्रकारे एक बास्केटचा यूज केला आहे. ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व या बास्केटमध्ये ठेवते आणि जेव्हा काही गोष्ट काढायची असेल तर इझिली तो बास्केट खाली घेते आणि एखादी गोष्ट जी काही मला हवी ती त्यातनं पटकन मिळते. शिवाय कॅबिनेटमधील ती जागा विस्कळीत होत नाही आणि पुन्हा पुन्हा ते ऑर्गनाईज करण्याची वेळसुद्धा येत नाही. अशा छान छान आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हां, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट आयडिया cleaning रिलेटेड आहे. सिंकमध्ये आपण जेव्हा भांडी क्लीन करतो त्यानंतर बेसिन घासतो किंवा आपण स्क्रबरसुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवतो, पण त्यासोबतच आपण सिंकच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी ठेवतो जसं की हँडवॉशची बॉटल, स्प्रे बॉटल, अजून काही गोष्टी असतील तर दिवसातून एकदा तरी त्या अशा प्रकारे क्लीन करायला हव्यात. त्यासोबतच आपण एखादा प्लांट तिथे ठेवत असू तर त्यावरसुद्धा साबणाचे शिंतोडे उडलेले असतात, तर तो क्लीन करणंसुद्धा महत्त्वाचं ठरतं. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे ज्या वायपरला आपण दिवसातून कितीतरी वेळा यूज करतो आणि तो जर आपण दोन तीन दिवस क्लीन केला नाही तर तो अजिबातच स्वच्छ होत नाही. तर त्यासाठी दिवसातून एकदा तरी सॉफ्ट स्क्रबरने त्यावर जे काही तेलकटपणा किंवा काळसर डाग बसलेले असतात ते क्लीन करायचे, म्हणजे वायपरसुद्धा नेहमीच क्लीन राहतो. वायपरचा जो वरील भाग आहे तो कधीच स्क्रबरने घासायचा नाही. स्क्रबरने तो भाग घासाल तर त्याचं स्मूथ टेक्स्चर निघून जाऊन तो खडबडीत होईल आणि ओटा व्यवस्थित वाईप होणार नाही. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, म्हणजे वायपर जास्त काळ टिकेल. किचनमधील एखादा कॉर्नर किंवा क्रॉकरी कॅबिनेट ऑर्गनाईज करताना ती स्पेस अशी डेकोरेट केली तर आपल्याला छान वाटतं, हो की नाही? जसं की मी हा सिरॅमिक जार डेकोरेट करण्यासाठी ठेवला आहे, पण त्याचा उपयोगसुद्धा व्हावा म्हणून यामध्ये मी सुट्टे पैसे ठेवते. यामध्ये दुसऱ्या निकट्या गोष्टी पण आपण ठेवू शकतो, जसं की छोटे छोटे pouch, tomato sauce, coffee, masala pouch etcetera असं काही आपण यामध्ये ठेवू शकतो. म्हणजे याचा उपयोगसुद्धा होतो आणि ती जागा डेकोरेटसुद्धा होते.
शूज कॅबिनेटच्या बाजूला हा एक लेटर बॉक्स आहे, तो मी घरीच D I Y केला आहे. हे करताना मला वाटलंसुद्धा नव्हतं की ही कन्सेप्ट म्हणजे होम एंट्रन्सला एक लेटर बॉक्स असायला हवा, ही आयडिया एवढी उपयोगी ठरेल. जे काही लाईट बिल्स किंवा इतर काही छोटे छोटे पेपर्स कुठे ठेवायचे म्हणून घरभर पसरतात, शिवाय वेळेवर सापडतसुद्धा नाही, पण ह्या एका लेटर बॉक्समुळे खूप सोपं झालं आहे. कुठली पावती किंवा बिल शोधायचं आहे तर ती बरोबर तिथेच मिळते आणि मी आरामात वेळ मिळेल तेव्हा त्यामधील महत्त्वाचे पेपर फाईलमध्ये शिफ्ट करते. लेटर बॉक्स ही आयडिया ॲक्च्युअली work होणारी आहे. मी तर सांगेन तुम्हीसुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करा. घरामध्ये जर खूप धूळ येत असेल तर cleaning चं कामसुद्धा आपलं वाढतं. हेच काम थोडंसं कमी व्हावं यासाठी घरामधील ज्या काही इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत ज्या की रोज यूज होत नाही तर त्यावर मी असं कवर करून ठेवते. दिसायलाही छान दिसतं आणि त्यावर धूळसुद्धा पडत नाही. घरामधील कम्प्युटर म्हणा, मिक्सर, ओव्हन अशा काही गोष्टी जर रोज यूज करत नसू तर त्यावर धूळ बसून राहण्याऐवजी आपण जर त्यावर कव्हर टाकलं तर आपलं काम नक्कीच कमी होणार आहे. मला खात्री आहे की या सर्व आयडिया तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि तुम्हालासुद्धा त्या नक्की उपयोगी ठरणार आहेत. तर आजपुरती एवढंच. जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.